राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं आहे मात्र हा आरक्षण कायद्याच्या कसोटीत कशा प्रकारे टिकू शकतो याकरिता बोलण्यासाठी आपल्यासोबत घटनातज्ज्ञ उल्हास बापट सर आहेत आपण त्याच्याकडून जाणून घेऊया सर काय सांगाल आज जो राज्य शासनानं जो अध्यादेश टाळला आहे त्याविषयी काय सांगाल कसं आहे गेले जवळजवळ दहा वर्ष मी या विषयावर बोलतोय हा एक यक्ष प्रश्न आहे आणि मला आठवत आहे का आठ दहा वर्षापूर्वी सुप्रीम कोर्ट जज शिरपूरकरांबरोबर एक तासभर माझा इंटरव्ह्यू झाला होता आणि त्यावेळी आम्ही जे बोललो त्यात काहीही अजूनही फरक झालेला नाही आहे कुठल्याही राजकारणात न जाता म्हणजे आत्ता प्रचंड सभा झाल्या आणि त्याच्यानंतर सगळ्या मागण्या या मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या तर हे ह्या ह्या राजकारणाचा भाग आहे त्याच्यात न जाता मी फक्त राज्यघटनेच्या तरतुदी तुम्हाला सांगतो की एक म्हणजे आरक्षण दोन प्रकारचं असतं एक कायदेमंडळात असतं ते दर दा दहा वर्षांनी दुरुस्ती करून वाढवावं लागतं ते आता दोन हजार तीस सालापर्यंत नेलं आहे मोदी सरकारने आणि दुसरं जे आहे पंधराव्या सोळाव्या कलमाखाली ते शिक्षणातलं किंवा नोकऱ्यांमधलं आरक्षण जे आहे तर त्याच्याबाबत आंबेडकरांनी असं सांगितलं होतं घटना समितीमध्ये फार पूर्वी की इक्वालिटीचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे आणि आरक्षण ही सुविधा आहे आणि ही सुविधा नियमापेक्षा मोठी होऊ शकत नाही आणि त्यामुळे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही असं आंबेडकरांनी सांगित होतं आणि हेच बरोबर इंद्रसानी खटल्यामध्ये ब्याण्णव साली नऊ जजेसनी एकमताने मान्य केलं लग। आता लक्षात घ्या की गेले तीस वर्ष हा कायदा आहे की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येणार नाही आता असं असताना आता आता महाराष्ट्राच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसनी जो निर्णय दिला त्यातही त्यांनी असं म्हटलं की ट्रिपल टेस्ट पाहिजे आता ट्रिपल टेस्ट म्हणजे काय मागास वर्ग आयोग पाहिजे एक एम्पेरिकल डेटा पाहिजे दोन आणि पन्नास टक्क्याच्यावर नेता येणार नाही तीन तेव्हा या तीन गोष्टींची पूर्तता व्हायला पाहिजे याच गोष्टी मी माझ्याकडे दोन वर्षापूर्वी काही मराठा नेते फार मोठे आले होते त्यात संभाजी ब्रिगेडचे नेते पण होते त्यांना मी हेच सांगितलं होतं की मराठा मागास ठरवावे लागतील एक आणि त्यांना ओबीसीतच घालावं लागेल दोन पन्नास टक्क्याच्या पुढे नेता येणार नाही म्हणजे आता देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा ते चौसष्ट टक्क्यावर नेलं त्यावेळी ते सुप्रीम कोर्टाने अमान्य केलं जरांगे के पाटलांनी बरोबर त्यामुळे हाच मुद्दा मांडलेला आहे की आम्ही आम्हाला मागास स्टेटस पाहिजे आणि ते ओबीसीतूनच पाहिजे तेव्हा ते बरोबर आहे आता हे मिळेल का नाही म्हणजे हे ट्रिपल टेस्ट का बसेल का नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे मी आज सकाळी ऐकत होतो जे एकनाथ शिंदे म्हणाले की मी मुद्दा म्हणून लिहून घेतला आहे की ओबीसीला हात न लावता कायद्यात बसणारं कायद्यात टिकणारं म्हणजेच पन्नास टक्क्याच्या वर जाणारं आरक्षण आम्ही देऊ मला असं वाटतं की ही जनतेची पूर्ण दिशाभूल आहे माझी खात्री आहे की विरुद्ध लोक सुप्रीम कोर्टात जाणार कायदे मंडळ किंवा कार्यकारी मंडळ कुठेही चुकलं की न्याय मंडळाकडे जाण्याचा अधिकार असतो आणि मग सुप्रीम कोर्ट ठरवेल की काय चूक आहे काय बरोबर आहे मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हे अत्यंत बरोबर आहे त्यात माझ काही दुमत नसावं पण त्यातली जी क्रिमी लेअर आहे ती कोण कशी काढायची याच्यावरही विचार व्हायला पाहिजे म्हणजे सर्व बाजूंनी विचार करायला पाहिजे असं आठ दिवसात पंधरा दिवसात एवढे मोठे निर्णय घेता येत नाहीत असं व्यक्तिगत मला वाटतं सर पण हा जो सगळे सोहळ्यांचा जो निर्णय आहे तो कायद्याच्या कसोटीत टिकू शकेल का कोर्टासमोर काय त्यालाही खूप बाजू आहेत एक म्हणजे तुम्ही वडिलांकडचे नातेवाईक मान्य करत असाल तर आईकडचे करायला पाहिजेत कारण जेंडर जस्टिसचा इथे प्रश्न येतो आणि त्याला राज्यघटनेची मान्यता आहे परंतु कोणी म्हटलं की याला द्या त्याला द्या तर असं देता येईल का हा पुन्हा दुसरा मुद्दा आहे त्यामुळे त्यात खूप कंगोरे आहेत ते सुप्रीम कोर्टच ठरवेल मी त्याच्यावर काही आत्ता बोलणार नाही गोपाल मुंडकरे साम टीव्ही न्यूज पुणे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका